ओम नमो आद्या वेद प्रतिपाद्या जय जय सद्गुरुदेव्या तुमचा जयांचे केलिया स्मरण सकळ विद्येचे अधिकरण तेची वंदू श्रीचरण श्रीगुरूंचे ते नमस्कार. मी आता स्वामी महाराजांना वंदन करून सर्व भाविकांना माझा नमस्कार. आज कार्तिक पौर्णिमा, त्रिपुरारी पौर्णिमा आणि त्याचबरोबर गुरु नानक जयंती आणि भगवान बिरसा मुंडा जयंती आणि ह्या आजच्या सत्संगामध्ये आपण सर्वजण सम्मिलित झालेलो आहोत. आज या मठाचं वैभव बघून जरा खूप छान वाटतं, कारण गेल्या एक महिन्यापासून सतत काही लोकांचा परिश्रम यामध्ये आहे आणि खरोखरच खूप छान वाटतंय. ज्यांनी परिश्रम केलेले आहेत त्यांचा परिश्रम फुकट जाणार नाही, कारण नक्कीच महाराजांचा कृपा आशीर्वाद त्यांना मिळणारच आहे. नुसतं मिळणार नाही, त्यांच्यावर आशीर्वादाचा अभिषेक होईल आणि असंच मठाला वैभव प्राप्त व्हावं सर्वांची इच्छा तर आहेच आणि होणार. आणि महाराज.